लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
माध्यमिक विद्यालय निगडी बुद्रुक शाळेचा दहावीचा निकाल पंच्याण्णव टक्के. आरती महादेव कांबळे सोन्याळ केंद्रात प्रथम. जत तालुक्यातील निगडी बुद्रुक येथील सर्व सेवा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित माध्यमिक विद्यालयाचा दहावीचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक अठ्ठावीस टक्के लागला असून सोन्याळ केंद्रात माध्यमिक विद्यालय निगडी बुद्रुक येथील विद्यार्थिनी आरती महादेव कांबळे हिने नव्वद पूर्णांक साठ टक्के गुण मिळवत प्रथम क्रमांक पटकावलाय, तर सुजाता शशिकांत पवार सत्याऐंशी पूर्णांक चाळीस टक्के गुण मिळवून शाळेत दुसरा, तर ओंकार आनंद वलवडे याने सत्याऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय क्रमांक मिळवलाय. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे चेअरमन मनोहर चव्हाण, सचिव विठोबा आलदर, मुख्याध्यापक पुंडलिक माने तसेच सर्व संचालक मंडळ व शिक्षकांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.